नमस्कार, मी स्नेहल बनकर. Mi Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
पर्यावरणाच्या दृष्टीने अतिसंवेदनशील असलेल्या Mahabaleshwar तालुक्यातील मौजे पारुट या ठिकाणी शासकीय जमिनीत झालेल्या वृक्षतोडीचे प्रकरण अद्यापही ताजे असताना असाच एक वृक्षतोडीचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. ऐतिहासिक प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेल्या मौजे घोगलवाडी गाव हद्दीमध्ये सर्वे क्रमांक 19मध्ये अशीच नैसर्गिक वृक्षांची राजरोसपणे कत्तल केल्याचे स्पष्टपणे निदर्शनास येत आहे. संबंधित बाब ही Mahabaleshwar तहसील प्रशासनाच्या निदर्शनास येताच त्यांनी तलाट्यांमार्फत संबंधित जागेचा स्थळ पंचनामा देखील केलेला आहे. परंतु हा पंचनामा कारवाईविना लाल फितीत तर अडकून पडणार नाही ना, अशी संतप्त प्रतिक्रिया पर्यावरणप्रेमींमधून व्यक्त केली जात आहे.
यशस्वी उद्योजकांची गाथा. काय होते त्यांच्या यशाचे रहस्य? काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी? कसे केले त्यांनी त्यावर मात? लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.